भांडी घासायला लावली भांडी घासत येत नव्हती तरी मी घासत होतो आणि आईच्या आठवून आली आईच्या खुशीत जायच मी तू केलो पाहता पाहता मला मला पैसे सापडले मी पैसे घेऊन ना तू <laughs> साडी घेतली आणि मग मी साडी घेऊन ना घरी चाललो होतो मुली लय माणस होती मला वाटत वाली आणि अशी झोपली होती तिच्या आणि कापूस होता आई उठता आई उठता तुझी आई गेली ती माधुरी आई तुझी वरती गेली आई तू तू बघते ना मला आई आई तू मला बघा एकदा ये ना काली मला तुझ्या कुशीत घे ना आई

तुम्हाला माहिती मित्रांनो माझी आई नाही येणार पण तुम्हाला आई आहे ना आपण नकळ आईला किती बोलतो बोलू नका रे काळजी घ्या